ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सहकारी बँकेला नव्याने रिझर्व्ह बँकेकडून त्या ठिकाणी ब्रँच ऑन व्हीलसाठी लायसन्स मिळालेला आहे आणि खऱ्या अर्थाने आपण बँकेची ब्रँच ही एका ठिकाणी स्थिरावलेली बघतो की एखाद्या पेठेमध्ये किंवा एखाद्या गावामध्ये त्या ठिकाणी त्या बँकेची ब्रांच आहे. ही ब्रांच ही एका संपूर्ण व्हॅनमध्ये किंवा गाडीमध्ये त्या ठिकाणी ब्रांच असणार आहे, जी ग्राहकांना त्यांच्या घरापर्यंत किंवा त्यांच्या भागापर्यंत किंवा ज्या ठिकाणी बँकिंग नाही आहे त्या गावापर्यंत पोचून किंवा त्या परिसरापर्यंत पोचून त्या ठिकाणी ही सुविधा देणार आहे. ही फुल फ्लेज बँकेची शाखा त्या ठिकाणी असणार आहे, ज्याच्यामध्ये सेव्हिंग अकाउंट्स, करंट अकाउंट उघडले जाणार आहेत. त्याचं ऑपरेशन डिजिटली कस्टमर करू शकणार आहे. त्याचप्रमाणे रेग्युलर बेसिसवरती सुद्धा वीकली बँकिंगमध्ये तो डिजिटली कॅश डिपॉझिट करणं किंवा कॅश विड्रॉल करणं हेही करू शकणार आहे आणि 24 आवर्समध्ये डिजिटल पेमेंट पण होणार आहे. RTGS सुविधा असेल, QR code असेल, त्याच्यामध्ये UPSची सुविधा असेल, IMPS, ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आमच्या ग्राहकाला देऊ शकणार आहोत. त्याचबरोबर कर्ज वितरण हे सुद्धा त्या ब्रांचमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने ही ब्रांच ऑन व्हीलची संकल्पना आणि या संकल्पनेला रिझर्व्ह बँकेने संत सोपानकाका सहकारी बँकेला माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच देशामध्ये त्या ठिकाणी सहकारी बँकेला परवानगी दिलेली आहे.
कधी सुरू करताय ही बँक आणि कोणाच्या हस्ते उद्घाटन ठेवलं?
सर, ही ब्रांच ही 23 जूनला संत सोपानकाका सहकारी बँकेचे ज्यांच्या नावाने त्या ठिकाणी सुरू आहे ते संत सोपानकाका महाराज यांच्या पालखीच्या सोहळ्याची सुरुवात 23 तारखेला होते आणि त्याचं प्रस्थान सासवडवरून त्या ठिकाणी होतं आहे. त्या दिवशी संत सोपानकाका महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबरच ही बँकेची जी ब्रँच ऑन व्हील आहे ही पुणे जिल्ह्यामध्ये, त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी या तिन्ही जिल्ह्यामधून पंढरपूरपर्यंत 6 तारखेपर्यंत त्या ठिकाणी बरोबर राहणार आहे. या ब्रँचचं जे उद्घाटन आहे या उद्घाटन सोहळ्यासाठी ज्ञानेश्वर महाराज आळंदी देवस्थानचे जे प्रमुख विश्वस्त आहेत योगीराज निरंजननाथजी, पालखी सोहळा प्रमुख हबप डॉक्टर भावार्थजी देखणे साहेब, त्याचप्रमाणे बँकेचे आपलं संत सोपानकाका देवस्थानचे प्रमुख विश्वस्त आदरणीय गोसावी साहेब, ॲडव्होकेट त्रिगुणजी गोसावी साहेब, आळंदी देवस्थानचे श्रीमंत सरदार उर्जितसिंह राजे शितोळे सरकार, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे चोपदार राजाभाऊ चोपदार असतील आणि वंशपरंपरागत जे दोन्ही पालखी सोहळ्यांचे प्रमुख आहेत ह्या दोन्ही प्रमुखांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते या ब्रांच ऑन व्हीलची शुभारंभ आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत.